सावरकर पुतळा चौकात सराफा व्यापाऱ्यांना लुटणारी टोळी एलसीबीनं केली जेरबंद. साक्री तालुक्यातील दहिवेल गावात वंशपरंपरेने पारंपरिक पूजेसह भालदेव विराजमान. धुळ्यात साक्री रोडवर शिवतीर्थाजवळ गटारीच्या पाण्यात बुडवून पालेभाज्यांची विक्री. संततधार पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका, भाजीपाल्यासह घसरले टोमॅटोचे भाव. आणि धुळ्यात गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पोलीस व मनपा अधिकाऱ्यांकडून पाहणी. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास धुळे शहरात सावरकर पुतळ्याजवळ शहादाकडून आलेल्या एस टी बसमधून विनय मुकेश जैन आणि त्यांचा सहकारी करशन रुपाभाई मोदी हे उतरल्यावर एका काळ्या रंगाची मोटारसायकलवर अज्ञात तीन इसमांनी तोंडाला काळे मास्क लावून व हेल्मेट आणि तोंडाला मास्क लावून पिस्टलचा धाक दाखवून दागिन्यांची बॅग हिसकावून पलायन केलं होतं. विनय मुकेश जैन यांना गंभीर दुखापत पोहोचविण्याच्या उद्देशाने फायर करून त्यांच्याजवळील पस्तीसशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि सोन्याच्या पावत्या असलेली काळ्या रंगाची बॅग बळजबरीने हिसकावून चोरटे पळून गेले होते. तक्रारदार विनय मुकेश जैन यांच्या तक्रारीनुसार देवपूर पोलीस स्टेशनमध्ये यासंदर्भात गुन्हा नोंदविण्यात आला होता. पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशानुसार सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला. या गुन्ह्यात आरोपींना ओळखणारे कोणतेही साक्षीदार नसताना शासनाकडून धुळे शहरात लावण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा आधार घेण्यात आला. गुन्ह्याच्या घटनास्थळावरून येणारे जाणारे सर्व रस्त्यांवरील सर्व हजारो सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे फुटेजची तपासणी करून संशयित वाहनांचे नंबर मिळविण्यात आले. गुन्ह्यातील आरोपी मुंबईकडून आल्याचं निष्पन्न झाल्याने आरोपींचा मुंबई येथे शोध घेत असताना मुंबईमध्ये ओला उबेर कंपनीत टॅक्सी चालविणारे प्रतापगड, उत्तर प्रदेश येथील रहिवासी असलेल्या आरोपींनी हा गुन्हा केल्याचं तपासात निष्पन्न झालं. त्यानुसार आरोपींचा मुंबई येथे शोध घेत असताना ते उत्तर प्रदेश येथे पळून गेल्याने त्यांचा प्रतापगड, उत्तर प्रदेश येथे शोध घेत असताना आरोपी मोहम्मद शहरेयार मोहम्मद इब्रार खान, वय चोवीस, राहणार ग्राम बहरापूर, थाना मांधाता, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम वडाळा, मुंबई, दिलशान इम्रान शेख, वय एकवीस, राहणार येहियापूर, थाना दिल्लीपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम सुंदरबाग, कुर्ला, मुंबई यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचं दिसून आलं. दोन्ही आरोपी प्रतापगड, उत्तर प्रदेश येथे खुनाचा प्रयत्न या सदराखाली दाखल गुन्ह्यात अटक झाल्याची माहिती मिळून आली होती. त्यानुसार प्रतापगड, उत्तर प्रदेश पोलीस आणि न्यायालयाशी पत्रव्यवहार करून नमूद आरोपितांना प्रतापगड, उत्तर प्रदेश येथून ट्रान्सफर करून या गुन्ह्यात दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आले होते. दोन्ही आरोपींकडे तपास करताना त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडून चोवीस लाख एक्कावन्न हजार सातशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, एम एच पंधरा ई बी पंचेचाळीस सोळा या क्रमांकाची मारुती सुझुकी कंपनीची Swift V D I car, गावठी पिस्टल व मॅगझिन, दोन बनावट नंबर प्लेट, रुमाल, मास्क, कटर असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दोन्ही सराईत आरोपींविरुद्ध उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक Shriram Pawar, P S I Chetan Munde, A S I Satish Jadhav, Rahul Sanap, Arif Pathan, Pawan Gawali, Devendra Thakur, Mayur Patil तसेच A P I Sanjay Patil, Amol Jadhav, Kailas Mahajan यांनी केली आहे.
दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास सावरकर पुतळा चौक, देवपूर, धुळे येथे एक दरोड्याचा प्रकार घडलेला होता. त्यामध्ये तीन इसम मोटरसायकलवर येऊन त्यांनी हवेत फायर केला व सराफा व्यापार व्यापारी यांच्याकडनं त्यांनी त्यांची काळी बॅग, ज्यामध्ये अंदाजे पस्तीसशे ग्रॅमचे सोन्याचे दागिने होते, असे त्यांनी लुटून फरार झालेले होते. त्या अनुषंगाने देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा तपास करून आरोपी आणि मुद्देमाल रिकव्हर करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांतजी देवरे व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी तात्काळ टी पथक तयार करून आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, राहुल सानप, आरिफ पठाण, पवन गवळी, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील आणि त्याचप्रमाणे कागदोपत्री कामकाजासाठी सतीश जाधव यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी त्यांना रवाना केले. हजारो C C T V footage check करून आणि त्याच्यातनं आरोपींनी वापरलेले गाडी, त्यानंतर त्यांचे चेहरे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत असताना सदर आरोपी हे मुंबईच्या दिशेने पळाल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी टीम रवाना केल्यानंतर दोन आरोपींची नावं आम्हाला समजली होती, परंतु त्या आरोपींना एका मर्डरच्या केसमध्ये उत्तर प्रदेश पोलीस प्रतापगड येथे त्यांना जिल्हा प्रतापगड येथे घेऊन गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून सदर दोन आरोपी नामे मोहम्मद शहरयार मोहम्मद इब्रार व दिलशान इम्रान शेख या दोघांना तपासकामी धुळे येथे आणल्यानंतर त्यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सर्व टेक्निकल एव्हिडन्स दाखवून आणि त्यांच्याकडनं आम्ही जवळ आत्तापर्यंत दोनशे बासष्ट ग्रॅम दोनशे बासष्ट पॉईंट आठशे ग्रॅम सोन्याचे दागिने, त्याची बाजारमूल्य आहे साडे चोवीस लाख रुपये असे आत्तापर्यंत त्यांच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेले पिस्टल व गुन्ह्यात वापरलेले फोर व्हीलर हे सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तसेच अजून त्यांच्याकडे त्यांचे इतर जे साथीदार आहेत, इतर साथीदार व त्यांच्याकडे असलेले इतर दागिने हे रिकव्हर करण्याचे तपास सुरू आहे. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. खानदेशाचा कान्हदेश असा उल्लेख पुराणांमध्ये आहे. अशी आख्यायिका आहे की कान्हदेशामध्ये श्रीकृष्ण आपल्या गायींसह वास्तव्याला होते. म्हणून पूर्ण खानदेशात पोळा सणाच्या नंतर ज्या शेतकरी कुटुंबांमध्ये गाई म्हशी आहेत तसेच परंपरागत दूध दुभते आहे, अशा सर्व घरांमध्ये परंपरेने भालदेव बसविण्याची परंपरा आहे. पोळ्यानंतर अनेक घरांमध्ये भालदेवाची स्थापना झाली आहे. यामध्ये शेणाने अंगण सारून उंबरठ्याजवळ शेणाच्या गोळ्या तसेच लव्हाळी लावली जाते. शेणाच्या गोळ्या, रांगोळी आणि लव्हाळीमुळे या घरात भालदेव विराजमान झाले आहेत. म्हणून त्या घरातून कुठल्याही प्रकारचे दूध दुभते विक्री केले जात नाही. रोज दही दूध घरातच ठेवून पुरविले जाते. शेवटच्या दिवशी पुरणपोळी दही दुधासह सगळे सोयऱ्यांना निमंत्रित केलं जातं. भालदेवाचं पूजन करून व नैवेद्य देऊन पुरणपोळी दही भाताचं जेवण दिलं जातं. साक्री तालुक्यातील दहिवेल येथील संजय भीमराव बच्छाव यांच्या घरीही भालदेवाची स्थापना करण्यात आली आहे. वंशपरंपरेने पूर्ण दहिवेल गावात भालदेव विराजमान झाले आहेत. रोज आम्ही त्यांची मनोभावे पूजा करतो, असं बच्छाव कुटुंबाने सांगितलं.
हां, सांगा.
शंभर वर्षापासून शंभर
नाही, थांबा, दसरा का सांगा आता. भालदेवच्या दुसऱ्या दिवशी हा भालदेव बसतो.
पोळ्याच्या
पोळ्याच्या भा दुसऱ्या दिवशी हा भालदेव म्हणून बसतो. त्या दिवशी आपण अंगणामध्ये राख राख घेतून राखेने आपण असं रेषा मारतो. पण सात दिवसापर्यंत आपण कोणाच्या घरी काही देत नाही. ते सगळं आपल्या घरी जे गाई म्हशी जणलेल्या राहताना ते पूर्ण दूध वगैरे ते पूर्ण घरीच साठवतो. आणि ते सातव्या दिवशी ते सगळं दही वगैरे मुरून वगैरे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, सांजुरी वगैरे सगळं बनवायचं आणि देवाला पूजायचं आणि सातव्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं.
उद्यापन उद्यापन करायचं.
हा शेतकऱ्यांचा सण आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील साक्री रोडवर पावसाच्या पाण्याने भरून वाहणाऱ्या गटारीत बुडवून आणि झटकून पालेभाज्यांची विक्री होत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. यामुळे शिवतीर्थजवळून विक्रेत्यांकडून भाज्या विकत घेणाऱ्या ग्राहकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. शिवतीर्थ चौक परिसरात साक्री रोडलगत काही विक्रेते भाजीपाला आणि फळविक्रीचा व्यवसाय करतात. अर्थात इथे लोटगाड्या लावणे किंवा रस्त्यावर गोणपाटावर पसरून भाज्या विकणे यास परवानगी नाही. शिवाय वाहतुकीच्या दृष्टीने या ठिकाणी विक्रेत्यांचं बसणं हे धोकादायक आणि अपघातांना निमंत्रण देणारं आहे. मात्र तरीही वाहतूक शाखेच्या दुर्लक्षामुळे येथे सर्रास विक्रेते बसत असतात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. मात्र विक्रेत्यांबाबत सहानुभूती बाळगून वाहतूक शाखा त्यांच्यावर कारवाई करत नसल्याचं दिसतं. मात्र एक विक्रेता या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन चक्क पावसाने वाहणाऱ्या गटारीच्या पाण्यात पालेभाज्या बुडवून आणि झटकून विकत असल्याचं पाहून ग्राहकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. घाणेरडा आणि आरोग्यास धोकेदायक असलेला प्रकार पाहून अशा जनतेच्या आरोग्याशी खेळणाऱ्या विक्रेत्यावर कारवाई करण्याची गरज आहे. Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यात सुरू असलेला संततधार पावसाचा फटका आता शेतकऱ्यांनाही बसत आहे. अनेक दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आता काही दिवसांपासून जोर पकडलाय. धुळे शहरासह परिसरात गेल्या दोन दिवसांपासून संततधार सुरू असून सूर्यदर्शन झालेलं नाही. याच पावसाचा फटका धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना बसल्याचं पाहायला मिळतंय. मागील आठवड्यात नऊशे ते एक हजार रुपयांना विक्री होत असलेले टमाट्याचे कॅरेट आता अवघ्या दोनशे ते अडीचशे रुपयांवर येऊन ठेपल्यामुळे टमाटा उत्पादक शेतकरी तसेच भाजीपाला उत्पादक शेतकरी चांगलेच अडचणीत आले आहेत. भाजीपाल्याचेही भाव घसरले असल्यानं आणि पावसामुळे भाजीपाला खराब होत असल्याने कवडीमोल भावात विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. आडत दुकानदार हरीश माळी यांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली.
समितीमधून मी आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या काही दिवसापासून पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतकऱ्यांची आवकही कमी झालेली आहे आणि या ठिकाणी मालही या सण आणि उत्सवामुळे उपवास असल्यामुळे भाजीपाल्याचे दर कोसळलेले आहेत. जे कॅरेट नऊशे आणि हजार रुपये टमाट्याचं जात होतं ते आज फक्त दोनशे आणि अडीचशे रुपयांनी या ठिकाणी विकलं जात आहे. म्हणजे शेतकऱ्याला डबल फटका, म्हणजे पाऊसही जास्त पडतोय त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न कमी झालेलं आहे आणि मार्केटात माल येऊनही या ठिकाणी तो विकला जात नाही, त्यामुळे भाजीपाल्याचे दर या ठिकाणी कोसळलेले आहेत. पालेभाज्यांचं पावसामुळे अत्यंत नुकसान झालेलं आहे. पाऊस सतत चालू असल्यामुळे पालेभाज्या या पावसाच्या चिखलात खराब होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याही या कमी क्वालिटीचा माल मार्केटात आल्यानंतर तोही सडून जात असल्यामुळे त्यालाही मातीमोल भाव या ठिकाणी पालेभाज्यांना मिळतो आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आणि महानगरपालिका प्रशासन सज्ज झालं आहे. मिरवणूक शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी धुळे प्रशासनाने तयारीला वेग दिला असून त्याचाच एक भाग म्हणून शहरातील जुना आग्रा रोड परिसरातील मुख्य विसर्जन मार्गाची पाहणी करण्यात आली. या पाहणी दौऱ्यात आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्यासह बांधकाम विभागाच्या संयुक्त पथकाने मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची स्थिती, धोकादायक खड्डे, मिरवणुकीस अडथळा ठरू शकणारी अतिक्रमणे, विजेच्या लोंबकळणाऱ्या तारा आणि पाणीपुरवठ्याच्या व्यवस्थेची बारकाईने तपासणी केली. विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही पाहणी अत्यंत महत्त्वाची आहे. या पाहणीचा सविस्तर अहवाल तातडीनं तयार करून आवश्यक ती सर्व कामे युद्धपातळीवर पूर्ण केली जातील, अशी माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी दिली.
निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. येणाऱ्या गणेश उत्सव मिरवणुकीच्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेचे श्री जाधव साहेब तसेच त्याचे त्यांचे बांधकाम विभागाचे अधिकारी आणि एम एस सी बीचे श्री गायधनी साहेब व महाजन साहेब यांच्याबरोबर आग्रा रोडची मार्गाची पाहणी केली. ज्या ठिकाणी खड्डे आहेत किंवा इलेक्ट्रिकची वायर प्रमाणापेक्षा जास्त खाली असेल ती दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून श्री गणेश मिरवणुकीला कोणत्याही प्रकारची अडथळा आणि अडचण निर्माण होणार नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही रूटची पाहणी केली. जय हिंद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.